नमस्कार मित्रांनो मी उदय लोड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो तमने पाहितलं टायटल वाचलं मित्रांनो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट कि आता देशांतर्गत बाजारामध्ये पंधरा एप्रिल पर्यंत असे राहणार सोयाबीनचे बाजार भाव हो मित्रांनो ही सध्याच्या कंडिशनची सर्वात अपडेट आहे आता पंधरा एप्रिल पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार सोयाबीनचे बाजार भाव पण पंधरा एप्रिल पर्यंत आता देशांतर्गत बाजारा मरे कसे राहणार सोयाबीनचे बाजार भाव हा सवाल तुमच्या मनातला आहे हा सवाल माझ्या मनातला आहे आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार या ठिकाणी विचारत आहे पंधरा एप्रिल पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये दे कसे राहणार सोयाबीनचे बाजार भाव या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहावा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो तर बघा मित्रांनो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट कि आता पंधरा एप्रिल पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये दे असे राहणार सोयाबीनचे बाजार भाव पण पंधरा एप्रिल पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये दे कसे राहणार सोयाबीनचे बाजार भाव या प्रश्नाचा चूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे काय आहे सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती आणि या सर्वांचा परिणाम पंधरा एप्रिल पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कसा होणार आणि पंधरा एप्रिल पर्यंत आता देशांतर्गत बाजारात कसे राहणार सोयाबीनचे बाजारभाव चला बघूयात जर आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या सोयाबीनचा सा भाव साडे अकरा ते बारा डॉलर बुशेलच्या दरम्यान आहे ही जी बाजारभाव पातळी आहे ही मी नेहमी सांगालो तुम्हाला की साडेतीन वर्षाच्या निचांके स्तरावरती आहे म्हणजे जागतिक बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव या भावपातळीवरती टिकण्याची शक्यता अत्यंत कमी आहे दुसरीकडे आपण जर बघितलं तर देशामध्ये सोयाबीनचा भाव चार दोनशे ते चार पाचशेच्या दरम्यान आहे ही सुद्धा साडेतीन वर्षाखालची निच्चांकी स्थिती आहे इथंसुद्धा भाव टिकण्याची शक्यता नाही म्हणजे इथेही सुधारणा होणार आहे पण जागतिक व देशांतर्गत बाजारामध्ये विविध कारण आहेत की ज्यामुळे सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी येणार नाही म्हणून इथून पंधरा एप्रिल पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात शंभर रुपयाची तेजीमध्ये तेजी सोयाबीनचा भाव आपल्याला चार तीनशे ते चार सहाशेच्या दरम्यान दिसणार पण याच्यापेक्षा जास्त तेजी पंधरा एप्रिल पर्यंत दिसण्याची अजिबात शक्यता नाही मग सोयाबीन विक्रीचा विचार करत असाल तर तर सोयाबीनचा भाव चार हजार सहाशे मिळाला तर इथं पन्नास टक्के करा सोयाबीनची विक्री आणि तिथून शंभर दोनशेची तेजी आली तर ते इथं पन्नास टक्के सोयाबीनची विक्री करा ज्यामुळे होईल आपला शंभर टक्के फायदा कारण भविष्यात देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी येण्याची अजिबात शक्यता दिसत नाही मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदयलाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार